की सडलेली पानं ही पडलीच पाहिजेत आणि ती पानं पडल्यानंतर नवीन अंकुर निघतात. जी सडलेली पानं होती ती आता झडलेली आहेत आणि नवीन कोंब हे आता फुटलेले आहेत. ज्यांना आपलं मानतो ती भांडगुळं निघतात, तरी देखील ती आपल्यासोबत आहेत असं आपल्याला वाटत राहतं. की निवडणूक आयोगाचं काम हे निवडणूक निशाणी किंवा निवडणूक चिन्ह देण्याचं आहे, पक्षाचं नाव देण्याचं किंवा पक्षाचं नाव बदलण्याचं नाही.
कार्यक्रम जेव्हा आम्ही करायचं ठरवलं, आपण नेहमी सामनासाठी मुलाखती घेतो, त्या प्रदीर्घ मुलाखती असतात. आपला वाढदिवस सत्तावीस तारखेला आहे, त्यानिमित्तानं आपण मुलाखती घेतो. पण आजची मुलाखत वेगळी आहे, आजचा प्रसंग वेगळा आहे. आपण पाहताय का आपल्या पाठीमागे आवाज कुणाचा हे स्लोगन लिहिलेलं आहे आणि त्याच्यावरती मशाल धगधगते आहे. आज महाराष्ट्रामध्ये आवाज कुणाचा आहे?
वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आपण प्रास्ताविकामध्ये जो उल्लेख केला की ज्या घडामोडी घडतायत, आता ज्याने या घडामोडी घडवल्या त्यांचा घडा मोडीत निघायला आलेला आहे. एक नवीन महाराष्ट्र उभा राहतोय आणि हा निसर्गाचा नियम आहे. जेव्हा ह्या गोष्टीला सुरुवात झाली त्याच वेळेला मी म्हटलं होतं की सडलेली पानं ही पडलीच पाहिजेत आणि ती पानं पडल्यानंतर नवीन अंकुर निघतात, कोंब फुटतात आणि वृक्ष हा पुन्हा ताजा तवाना टवटवीत पानाने फुलांनी बहरून जातो. आज तीच अवस्था शिवसेनेची आहे. जी सडलेली पानं होती ती आता झडलेली आहेत आणि नवीन कोंब हे आता फुटलेले आहेत.
पण ही सडलेली पानं कालपर्यंत आपल्यालाच, आपणच त्यांना कोंब दिलात, आपण त्यांना फुलवलं.
आहे ना, काही वेळेला एक फसगत होते, ज्यांना आपलं मानतो ती भांडगुळं निघतात, तरी देखील ती आपल्यासोबत आहेत असं आपल्याला वाटत राहतं, पण प्रत्यक्षात ती त्या फांदीवरती मूळ वृक्षाचा रस खेचत असतात. पण वृक्षाला वाटतं हे आपल्याच आपल्याच सोबत आहेत.
वृक्ष अजूनही भरलेला आहे का?
एकदम.
उद्धवजी, आवाज कुणाच्यावरती एक मशाल पेटते पहा, आपले सगळे प्रेक्षक ते पाहत असतील. मशाल अशी भडकलेली आहे, पेटलेली आहे. शिवसेनेच्या विचारांची मशाल या महाराष्ट्राला पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ प्रकाश देते. या मागच्या संपूर्ण घडामोडीमध्ये लोकांसमोर प्रश्न आहे की धनुष्यबाण की मशाल?
धनुष्यबाण आणि मशाल ह्या माझ्यासाठी मी म्हणेन नंतर आलेल्या गोष्टी आहेत. पहिली आली ती शिवसेना आणि ते नाव हे फार महत्त्वाचं आहे, जे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी सुद्धा सांगितलेलं आहे की शिवसेना हे नाव प्रबोधनकारांनी म्हणजे माझ्या आजोबांनी दिलेलं आहे. मी वारंवार हे सांगत आलेलो आहे की निवडणूक आयोगाचं काम हे निवडणूक निशाणी किंवा निवडणूक चिन्ह देण्याचं आहे, पक्षाचं नाव देण्याचं किंवा पक्षाचं नाव बदलण्याचं नाही. आणि म्हणून आत्ता जो एक विचित्र निकाल निवडणूक आयोगाने दिलेला आहे त्याच्याविरुद्ध आपण सर्वोच्च न्यायालयात गेलोय आणि मला खात्री आहे ज्या पद्धतीने आपण तिथे ज्या काही गोष्टींची पूर्तता करण्याची आवश्यकता होती त्या के सर्व केलेल्या आहेत आणि ते केल्यानंतर मला खात्री आहे की शिवसेना हे नाव आपल्याला पुन्हा मिळेल.